नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीची माहिती बघणार आहोत. यामध्ये नवीन जागांसाठी भरती सुरू झालेली आहे. पात्रता 12वी उत्तीर्ण, ITI, पदवीधर असले तरीसुद्धा तुम्ही इथे अर्ज करू शकता. याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व काही व्यवस्थित तुम्हाला समजून जाईल. पोलीस विभागामध्ये नोकरी शोधत असाल तर ही चांगली संधी आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ग्रामीण जिल्हा पोलीस आस्थापनेवरील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. त्यासाठी खालील नमूद पात्रता पूर्ण करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. 12वी, ITI, पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना पोलीस विभागात मध्ये नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. ग्रामीण पोलीस जिल्हा पोलीसमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात पोलीस मुख्यालय ग्रामीण पोलीसद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा विभाग आहे पोलीस मुख्यालय ग्रामीण जिल्हा पोलीसद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीची श्रेणी आहे स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार योजना अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, ITI उत्तीर्ण तसेच पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची पद्धती ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे आणि निवड प्रक्रिया ही मुलाखतद्वारे उमेदवारांची निवड केली जाणार आहे. मासिक वेतन तुम्हाला 12वी जर पास असाल तर 6,000 रुपये आहे. डिप्लोमा ITI असेल तर 8,000 रुपये, पदवी असेल तर 10,000 रुपये आणि वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 35 वर्षे ही आहे. भरतीचा कालावधी 6 महिन्याकरिता आहे. पदाचे नाव आहे प्रशिक्षणार्थी, म्हणजे तुम्ही इथे प्रशिक्षणार्थी अप्रेंटिसशिप म्हणून कार्यरत राहणार आहात. आणि व्यावसायिक पात्रता किमान 12वी पास, ITI, diploma, degree किंवा पदव्युत्तर पदवी असावी असलेली पण उमेदवार इथं अर्ज करू शकतात. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभाग पात्र असणार नाही. जर तुमचं शिक्षण चालू असेल तर तुम्ही इथे अर्ज करू नका, कारण तुम्ही इथे सिलेक्ट होणार नाही. नोकरीचे ठिकाण आहे सोलापूर. सोलापूर ग्रामीण पोलीसद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे आणि तुम्हाला तिथे जॉब लागणार आहे.
एक अट आहे, तर महाराष्ट्राचा तो रहिवासी असावा उमेदवार आणि त्याचे आधार नोंदणी करणे केलेली आवश्यक आहे, केलेली पाहिजे. उमेदवारांचे बँक खाते हे आधारशी संलग्न असावे, आधार लिंक असावे. उमेदवाराचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. म्हणजे रोजगारचं जे ऑफिस आहे तिथे तुम्ही नोंदणी केलेली असावी, तो क्रमांक तुमच्याकडे असावा तरच तुम्ही इथे पात्र असणार आहात. आणि उमेदवाराकडे MSCIT तसेच मराठी, इंग्रजी 30-40 टायपिंगचे प्रमाणपत्र असणाऱ्यास इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर प्रशिक्षणार्थीची नियुक्ती कोणत्याही विशिष्ट पदावर करावयाची असून नसून ती प्रशिक्षणार्थी म्हणून असणार आहात. म्हणजे तुम्हाला इथं पर्टिक्युलर पोस्ट देण्यात नाही येणार, तर तुम्हाला इथे प्रशिक्षणार्थी म्हणून इथं नेमणूक केली जाणार आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी येताना आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, कागदपत्रे, स्वतःची शैक्षणिक कागदपत्रे सोबत घेऊन दिलेल्या पत्त्यावर 9/9/2024 रोजी 10 वाजता हजर राहायचं आहे. म्हणजे सोमवारी, उद्याच्याच दिवशी, आज रविवार आहे, उद्या तुम्ही सर्व तुमचे कागदपत्र घेऊन हजर राहायचं आहे. अंतिम तारीख 9 सप्टेंबर 2024 ही आहे. मुलाखतीचा पत्ता आहे पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथील अलंकार हॉल इथे तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे ही भरती आहे. जे कोणी पात्र आणि इच्छुक उमेदवार असेल त्यांनी नक्कीच सोलापूर येथे जाऊन मुलाखत द्यावी, ते नक्कीच इथे सिलेक्ट होतील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.